हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? तर सुप्रभात सगळ्यांना. आणि सगळे कसे आहात? मजेतच असेल अशी अपेक्षा करते, कारण की मी तर मस्त मजेत आहे. आणि असंही छान असं वातावरण बघत थोडा वेळ थांबते. तुम्हाला माहीतच पडलं असेल आता, आणि कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी सांगत असते पुन्हा पुन्हा. तर अशा प्रकारे मस्त स्वामींचा मंत्र म्हणजे स्वामींची गाणी लावून दिली असतात आणि मस्तपैकी असं छान कामं करायला प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली असेल त्यामध्ये तर अजून छान वाटतं. त्यानंतर असे प्रकारे छानपैकी सगळे म्हणजे केअर वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर आले किचनमध्ये. किचनमध्ये जे काही सकाळी ब्रेक म्हणजे मुलांना टिफिन वगैरे करून दिल्यानंतरचा जो पसारा असतो तो क्लीन करून घेत होते. आणि क्लीन केल्यानंतर समोर तुम्हाला दिसतेच आहे माझी भांड्याची जाळी, की जी रिकामी मला करावी लागतेच, कारण नेक्स्ट जी भांडी असतात आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या किचनमध्ये माझं तरी असं होतं की ओट्यावरती भांडं दिसलं की ते मी लगेच बेसिंगला घासण्यासाठी टाकत असते. ती सवयच झाली आहे, म्हणजे किती पण भांडी होऊ देत असं होतं, पण पहिले लगेच घासून टाकायला लागते. असं ट्रॉलीमध्ये ठेवायला म्हणजे आवडतच नाही. त्यामुळे पहिले आणि मी कशी ठेवते भांडे, पहिले जाळीतून किचन ओट्यावर काढते आणि प्रत्येक सेट असं लावून ठेवते, बाऊल प्लेट्स वगैरे म्हणजे सगळे वेगवेगळे असे सेटअप करून ठेवते आणि त्यानंतर ट्रॉलीमध्ये ठेवून देते. म्हणजे बाऊल वेगळे एक साईडला ठेवते, ग्लास काढून ठेवते, म्हणजे प्रत्येक वेळेस ट्रॉली ओपन करायची गरज नाही लागत. जे ते त्या त्या म्हणजे काढून ठेवल्यानंतर त्या त्या ट्रॉलीमध्ये एकदम ॲट अ टाईम जातं. त्यासाठी मी असे करून पहिले किचन ओट्यावरती ठेवते. त्यानंतर अशा प्रकारे सगळी भांडी आपली इकडे मांडून झालेली आहेत आता. मग इकडे मला सगळं क्लीन केलं किचन ओटा आणि त्याच्यानंतर म्हणजे आपली ह्याच्या ना दुधाची वगैरे पातेली होती ना, ती क्लीन करायची म्हटलं आणि ते मी तिकडे जाळी रिकामी करून घेतली होती. तर जाळी रिकामी झाल्यानंतर जरा हलकी हलकी वाटल्यानंतर मग बाकीची भांडे ते लगेच पडायला सुरुवातच होत असते, काही त्याला निमित्तच लागत नाही. त्यामुळे की कसे किचन ओट्यावर मला काही दिसलं की लगेच टाक घासायला, काय दिसलं की लगेच टाक घासायला, असं माझ्या बाबतीत होतं. तुमच्या बाबतीत तेच होतं का? तर त्याच्यानंतर म्हटलं चला आज कोरा चहा घ्यावा, म्हणजे घेणे रोजच कोरा घेते, मग चहा ठेवायला घेतला. चहा होस्तोपर्यंत मग एकटीच होते. ब्रेकफास्ट तर मी स्किपच करते, एकटी मोस्टली असेल ना तर ब्रेकफास्ट स्किपच असतो, म्हणजे राहूनच ठेवते. काही नाही, एखादं बिस्किट खाल्लं तर खाल्लं, नाही तर कोरा चहा असेल तर ते पण खात नाही, कारण कोरा चहा मला आता मी घेतच राहते कंटिन्यू. लग्नाआधी आम्ही कधी चहा म्हणजे जास्त घ्यायचंच नाही, क्वचित कधीतरी घ्यायची. आणि त्या इकडं आल्यानंतर ह्यांच्यामुळे मला इतकी चहाची सवय लागली ना की दिवसातून 2 ते 3 टाईम मी चहा घेतच राहिले. आणि त्यानंतर आता असं वाटायला लागलं की चहामुळे खूपच बॉडीमध्ये हार्मोन म्हणजे भरपूर चेंजेस होतात आणि ॲसिडिटी हे जळजळ हे प्रकार खूप वाढतात. त्यामुळं मी स्वतःच्याच मनाला चेंज करायचं ठेवलं. आणि बघा तुम्ही एकदा ब्लॅक टी चालू करा किंवा चहा स्किप केला तर खूपच बेस्ट आहे. चहामुळेच खूप काही <laughs> शरीरामध्ये चेंजेस होत असतात. सो अशा प्रकारे मी इकडे हे घेतलं, ब्लॅक टी घेतला आणि इकडे प्लेलिस्ट माझी चालूच होती. तर जेवणामध्ये काय बनवायचं काय बनवायचं हे म्हणजे असं ठरवून ठरवून घेतलं आणि त्यानंतर कुकर लावून दिला, कारण म्हटलं बेबी येईल त्याच्या आधी स्वयंपाक करून घ्यावा. पण लवकरच चालू होते माझं सगळं, कारण त्याला टाईम द्यायचा होता. नेहमी कसं होतं की माझं हे आवरेपर्यंत तो येतो खाली, खूप गडबड होते. सो अशा प्रकारे म्हटलं फ्रीजमध्ये मटकी दिसली तर म्हटलं चला मटकीची भाजी करूयात. तर तुम्ही कशा पद्धतीने मटकी करता, मटकीची भाजी करता ते सांगा. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. मी मस्त इकडे कांदा टमॅटो चिरून मस्त कढीपत्ता वगैरे घेतला होता आणि थोडासा वाटलेलं वाटण पण होतं. सो मस्त जिरं मोहरी टाकून असं कांदा आणि ते जे चिरलं होतं ते सगळं टाकून मसाले वगैरे टाकून दिले आणि थोडंसं वाटलेलं वाटण टाकलं आणि मग थोडेसे मसाले टाकले जे आपल्याकडे अवेलेबल आहेत ते. सो अशा प्रकारे ते मी सगळं मिक्स केलं आणि छानपैकी अशी तर्री आली, तुम्हाला पुढे दिसेलच. मिश्रण वाटण वगैरे छान असं मिक्स केलं सगळं काही. आणि बघू शकता इन डिटेल्स रेसिपी मी देत नाही आहे, जे काय मी करते कशा पद्धतीने करते ते मी सांगते, नाही तर जज करायला तर सगळे उभेच असतात ते, तर सो जज करणाऱ्यांसाठी पण जज करू शकता, असं काही नाही. तर असं छानपैकी बनवलेलं आहे मी मटकीची भाजी, तुम्ही बघू शकता. आणि आता ना गाईज माझ्या डोक्यात एक प्रश्न सारखा खेळतो, यार रक्षाबंधन आलं आहे, मी रक्षाबंधनला काय साडी वेअर करू, कुठली साडी वेअर करू. म्हणजे रक्षाबंधन हा सण नवीन म्हणजे आता आपल्या ह्याच्यात श्रावण महिन्यापासून सण स्टार्ट होतात, तर मला साडी दरवेळेस मी नवीन घेते, त्यावेळेस मी साडी घेतलीच नाही. तर माझ्या डोक्यात एकच खेळ आहे, मी काय वेअर करू शकते, मी साडी कुठली घालू शकते. आणि आपलं कसं असतं लेडीजचं, एक साडी आपण परत परत घालू शकत नाही. त्या दिवशी यांना म्हटलं मला साडी घ्या, त्यांनी माझं कपाट खोललं आणि मला म्हटले हे काय इतक्या साड्या आहेत त्याचं काय करते, तर म्हटलं त्या जुन्या झाल्यात जुन्या, तर मला म्हटले जुन्या झाल्यात मग त्याच घाला. अशा पद्धतीने मटकीची भाजी इकडे आपली तयार झालेली आणि बसले बसले ते काय करावं म्हणत आठवत होतं. पायात खूप दिवस झालं पैंजण नव्हते. हे जे अँकलेट होतं ते मी लास्ट इयर केलं होतं आणि खूप छान असं होतं, सिंगल घातलं तरी छान वाटतं आणि अशा पद्धतीने होतं. पण ते मी घालायला जेव्हा घेतलं तेव्हा मला कळलं की यार एक तुटलं आहे म्हणून ते रिपेअर करावं लागेल. सो आता इव्हिनिंगचा टायमिंग होता आणि मी दक्षूला घेऊन आले होते. त्यांच्या क्लासमध्ये आज झाली ती वडापाव पार्टी, तरीसुद्धा त्याला अजून खायचा होता एक, म्हणून घेऊन आले. तर आमच्या तिघांना आणला मस्त इव्हिनिंगला वडापाव पार्टी, वडापाव आणि चहा घेतला, ब्लॅक टीच घेतला, बघितला आहे तुम्ही. आणि त्यानंतर हर्षू काहीतरी बोलत होता इथं मम्मा असं तसं, तो पण वडापाव खात होता <laughs> आणि दोघांची किरकिर झालीच होती, त्यामुळं रडारड झाली होती. त्यानंतर घेतली हे दिवाबत्ती वगैरे करून घेतली छानशी, देवाला दिवा वगैरे लावला आणि छान असं नमस्कार करून पिल्लूंनी पण नमस्कार केला. आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. पहिली गोष्ट म्हटलं तर मी दुपारी डब्बा दाखवला, त्यातून मसाले मी कागदातून टाकत होते. ह्याच्या मागचं कारण की मला तो डब्बा मसाल्याचा वॉश करायचा होता, त्यामुळे मी तो कागदातलेच मसाले टाकत होते, म्हणजे पिशवीत जे होते ते काय बॅगमध्ये. पण म्हटलं फायनली म्हटलं ह्याला थांबवता थांबवता खूप दिवस झाले, 2-3 दिवस झालेच होते. फायनली ह्याला सकाळी वॉश केला, सुकवून घेतला आणि आता त्यात भरून ठेवला. छानपैकी मसाल्याचा डब्बा रेडी करून ठेवला.
तर काही स्वयंपाक झालेला आहे, बसली आहे, बराच वेळ झालं. हर्षू आणि ह्या टायमिंगला झोपलेला आहे, कारण तो आज दुपारी झोपलाच नाही. मी झोपायला बोलवत असताना सुद्धा तो झोपला नाही आहे. तू तुझं कर, नाही तर मी तुला दाखवेल, कर पटकन. तर आता काय माहिती कधी उठतोय नाही तर उठतोय की नाही माहीत नाही, कारण तो आहे ना 8 वाजता झोपलाय. नको झोपू म्हटलं तरी झोपलेला आहे. आणि स्वयंपाक करून बसली, यांचीच वाट बघतीये, बघू फोन करते. तर आज दिवसभर खूप म्हणजे असं काही नाही. तर मी आज ना थोडासा वेळ आहे ना, माईक ॲक्च्युली ना खूप दिवस झालं काय एक मिनटात दक्ष अभ्यास करतोय, तर त्याला एक मोबाईल दिला आहे मी खरं स्टडीसाठी, त्यामुळे जरा एक मिनटं तिकडचं पेज चेंज कर.
पेज नंबर काय आहे?
तर आहे ना काय बरं सांगत होते मी, हां तर आहे ना आज मी आहे ना सगळं काही आवरल्यानंतर आज खूप दिवसांनी मी रील शूट केल्यात. म्हणजे भरपूर दिवस इन्स्टावरती रील पडल्याच नाही, म्हणजे काढल्याच नाही. नेहमीप्रमाणे जसं मी नेहमी आधी 2 दिवसाला काढायचे ना, आता मी तसं करतच नाही, कारण टाईमच भेटत नाही. सगळ्या गोष्टी करून सगळ्या गोष्टींना वेळ देणं पॉसिबलच होत नाही माझ्याकडून. म्हणजे इकडे लक्ष गेलं की इकडे दुर्लक्ष होतं आहे आणि सगळ्या गोष्टी हँडल करणं इतकं पण इझी बात नसते. खूप अशा सोप्या नसतात. आपल्याला वाटतं की हां काय व्हिडिओ काढायचे, सेंड करायचे आणि ह्या गोष्टी म्हणजे इतक्या सोप्या नसतं ते, जेवढं आपण बोलतो तेवढा. तर सगळ्याच गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी म्हणजे भरपूर वेळ लागतो आणि खूप सारा टाईम लागतो. आणि त्यातून सगळं घरातलं चेक बघणं वगैरे, मुलांकडे लक्ष, त्यांची ट्युशन अँड ऑल, ह्या सगळ्या गोष्टी करून सगळ्या गोष्टी हँडल करायला थोडंसं अवघड जातं आहे. तरी पण मी करते आणि मी करणार तुमच्यासाठी खास. आणि माझी आवड आहे, मेन गोष्ट मला आवडते या गोष्टी करण्यापासून. आणि पहिली गोष्ट सांगायचं म्हटलं, खूप सगळ्या गोष्टींपासून आहे ना आपण लांब राहतो आणि आपल्या आपल्याच आयुष्यामध्ये बिझी होऊन राहतो, असं मला फार आवडतं. तो मी आज रील शूट केली आणि मी ॲक्च्युली साडी वेअर केली होती रीलला थोड्या वेळसाठी. मी दाखवली असते तुम्हाला घातलेली साडी, पण त्यावेळेस ना मोबाईलच स्विच ऑफ झाला होता, हा जो बोलती तो मी, आणि ना त्यामुळे ना खूप गडबड झाली. आणि ही साडी मी अक्षरशः एक तासभरच घातली होती आणि एक तासभरामध्ये खूप गडबड झाली. आणि गडबड म्हणण्यापेक्षा एक तासात म्हणजे साडी घालायला प्लस सगळं आवरायला, काय रे आवरायला आणि प्लस व्हिडिओ शूट आणि ऑल ते सगळं करायला खूप सारा वेळ जातो. एक तासामध्ये इतकं पॉसिबल नाही आहे. दक्षला सोडलं, त्यानंतर मी सगळं केलं आणि त्यानंतर परत त्यालाही घ्यायला गेले. आणि त्या पिरियडमध्ये <laughs> दक्ष हर्षू म्हणतो, म्हणजे मी त्याला गाडीवर घेऊन चालले होते आणि साडी हे केली होती, वेरच होती. तर मी त्याला म्हटलं पिल्लू, नाही मी नाही काय बोललं, तोच बोलला मम्मा तू आज खूप छान दिसती गं. <laughs> तर म्हणजे तो साडी घातल्यानंतर नेहमीच म्हणतो, म्हटलं का रे रोज साडी घालू का? तर म्हणतो हो, रोज साडी घाल ना, तू छान दिसती साडीतच. म्हणजे तो म्हणतो मला तू साडी घाल, ड्रेस वगैरे नको घालू. पण ते पॉसिबल नाही आहे, फुल डे साडी वेअर करून नाही जमत आपल्याला.
हटली आहे ना?
तसं दक्ष काय म्हणतो, नको मम्मा तू नको घालू. <laughs> काय सांगतो सांगतो
मग लय वेळ लागतो बाहेर, लय लय वेळ लागतो बाहेर जायला.
का काय लय वेळ लागतोय.
हे काय आहे?
आणि तुम्हाला पहिली गोष्ट खरंच सांगते, माझ्या दक्षूचं हँडरायटिंग आहे ना इतकं चेंज झालं आहे सेकंडला. तुम्हाला दाखवू का मी त्याचं फर्स्ट स्टँडर्डचं कसं होतं आणि सेकंड स्टँडर्डला त्याने किती चेंजेस केलेत. आणि मी त्याला काही शिकवलं नाही, तो मी त्याला विचारलं क्वेश्चन, मीच म्हणजे खरं हे झालं पेपरमध्ये पण त्यांनी तसंच हँडरायटिंग काढलं होतं. आणि ना मी त्याला स्वतः विचारलं की बाळा तू कसं काय केलं, तर तो म्हटला की मम्मा मी दुसऱ्यांचं बघून बघून शिकतोय. म्हणजे इतकं माझ्या बाबू हुशार आहे आणि खरंच छान आहे आणि त्याच्या एजनुसार तो खूप छान करतोय. तर प्राऊड फील करते. कधी कधी त्याला फटके बसतात माझ्याकडून, पण आहे ना मला फार वाईट वाटतं मी त्याला मारते तेव्हा. म्हणजे वाईट म्हणजे त्या पिरियडला नाही वाटत, कारण त्या पिरियडला मी संतापलेली असते, तो त्रासच देतात दोघं तेवढा, त्यामुळे त्या पिरियडला मी त्यांना फटके दिलेले असतात. पण फटके दिल्यानंतर मला ते रिलीज होतं की यार इतकं सारं दमून येतो आणि मी त्याला ओरडते आणि ऑल, असं काही गोष्टी घडतात. पण पिलू काय रे खरं सांग, तुम्ही पण त्रास किती देता खरं सांग, देता की नाही? आ नाही का? <laughs> झुटा झुटा आहे झुटा. त्रास म्हणजे काय नाही, मला नाही त्रास देत ते. ते दोघांची म्हणजे मस्ती चालू असती प्रत्येक गोष्टीवरून, त्यातून त्यांची रडारड मारामार होते तीच.
झालं.
बाकी असं त्रास काही नाही देत ते.
झालं.
म्हणजे कुठले हट्ट नसतात काय नसतात त्याचे माझ्याकडे की हेच पाहिजे. तसं हर्षू हट्ट करतो, पण दक्ष नाही माझा हर्ष हट्ट करत वगैरे, जे असेल त्यामध्ये तो समाधानी असतो. पण तरी पण म्हणतात ना मोठं पोरगं असतं ते मार खातं, तर तसंच असं काहीतरी की तो किती काही चुक्या नसेल केला काहीतरी तर माझा ओरडान फटके हे त्यालाच असतात. तर तो घेतो माझं बाळ, माझं बाळ घेतो समजून, रडतो तो थोडंसं, त्याला वाटतं वाईट.
मम्मा, हे
तर आहे ना मला ना मी आता इकडे पुढे इकडे साईडला स्क्रीनशॉट लावेल. 2-3 माझे म्हणजे मेंबर आहेत जे माझ्या फॅमिलीमधलेच आहेत, यूट्यूब फॅमिली आणि इंस्टाग्राम फॅमिलीमधले. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये टाकणार होते पण मला ते विसरले मी, पण आज टाकेल. त्यांचे मला कंटिन्यू ब्लॉगला मेसेज आणि ते माझे कंटिन्यू ब्लॉग पडल्या पडल्या बघतात आणि खूप म्हणजे प्रेम करतात आणि मला फार आवडतं. आणि प्रत्येक ब्लॉगला माझ्या कमेंट असते किंवा DM करतात ते मला. मी स्क्रीनशॉट इकडे लावेल त्यांचा, की खूप भारी वाटतं आणि त्या बघतात कंटिन्यू. आणि लेडीज आहेत खरं पहिलं गोष्ट म्हटलं तर, आणि लेडीजनेच लेडीजला सपोर्ट केला तर खूप भारी असतं. नाहीतर काही आजकालच्या लेडीज तुम्हाला माहितीच आहे, मला सांगावं लागणार नाही आहे. सो मला काही फरक नाही पडत आणि इन केस जर कोणी काही असेल XYZ, पण खरंच लेडीजची लेडीजला साथ असेल ना तर काही होऊ शकतं. म्हणजे खूप भारी मला प्राऊड फील झालं. त्या मला म्हटलं की आम्ही तुमचे व्हिडिओ रोज बघतो आणि खूप ऑल म्हणजे चाट मी इथे लावणार आहे बघा तुम्ही.
हे निघत नाही हा पेज.
आणि प्रत्येक माझ्या ब्लॉगला रिप्लाय पण असतो त्यांचा. तर thank you so much त्या दोघींना, खूप प्राऊड म्हणजे खूप खूप प्रेम. आणि नक्कीच मला तुम्ही कुठे इथे लोणावळ्यात असाल माझ्या घराआसपास तर नक्की घरी या आणि मला मेसेज करू शकता किंवा भेटू शकता आपण.
बाबा, इथं एक पेज आहे.
तर आणि मी चॅट लावल्यानंतर तुम्हाला दोघींनाही कळेल मी कोण तुमच्याबद्दलच बोलते आहे. सो खूप छान वाटतात तुम्ही दोघी, मला अशा म्हणजे प्राऊड फील झालं. आणि तसे भरपूर जण आहेत पण मला माहीत नाही ते लाजत असतील इन केस किंवा काय, I don't know, मला माहीत नाही. पण असंच तुमचं प्रेम असेल ना तर मला करायला पण मज्जा येते ब्लॉग वगैरे करायला. आणि काय काय नवीन ब्लॉग करू ते पण सांगा. आणि लवकरच मी तुमच्यासाठी माझा लव्ह स्टोरीचा ब्लॉग घेऊन येणार आहे, मी सांगते पण नक्कीच मला असं काहीतरी असं लव्ह स्टोरी ब्लॉगमध्ये ना असं छानसं काहीतरी भन्नाट घेऊन यायचं आहे, म्हणून मी थोडंसं वेट करते. सो माझी इच्छा आहे की ह्यांनी माझ्यासोबत करावा, म्हणजे माझ्यासोबत बसावं, पण त्यांना टाईम भेटत नाही आहे. तो टाईम मी बघते.
काय मम्मा, अहो पेज नाही भेटत.
तर असंच खूप सारं प्रेम द्या आणि तुमचं खूप सारा सपोर्ट राहू द्यात. आणि मला म्हणजे लव्ह स्टोरी ब्लॉग कसं बनवायचं आहे की हे माझ्यासोबत पाहिजे, म्हणजे आम्ही दोघं मिळून सांगू अशी माझी इच्छा आहे. पण ते मला म्हटले पण की हां ठीक आहे सांगू म्हणून, पण मला ते माझ्या बड्डेच्या आसपास तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि काय सांगू तुम्हाला की ह्यांना टाईमच भेटत नाही आहेत आणि ते ॲक्च्युली घरीच नसतात, त्यामुळं म्हटलं की कधी बनवावं हे मला सुचत नाही आहे. मी हा वेळ बघते की ते माझ्यासोबत म्हणजे त्या दिवशी घरी असेल त्या दिवशी मी शूट करेल, पण ते असं टाईमच नाही की ते सोबत घरी आहेत. इन केस मला असं वाटतं मला एकटीलाच बनवावं लागेल, ठीक आहे सेकंड पार्ट जो असेल बनेल तर तो त्यासोबत मी त्यांना नक्कीच आवर्जून घेईल, थोडा वेळ का होईना घेईल.
मम्मा, तू म्हणतीये सांग बनव बनवणार.
<laughs> पिलू पण तेच म्हणते तू बनवणार बनवणार असं खूप वेळा म्हटली पण बनवलंच नाही. आणि मी तुम्हाला म्हटले की मी बनवणार आहे, 2K आपले कंप्लीट झालेले आहेत, त्यासाठी खूप लव यू सगळ्यांना, तर नक्कीच बनवते.
आणि बनवणार आहे मी माझ्या बड्डेच्या आसपास. तुम्हाला नक्कीच माझा हा ब्लॉग बघायला भेटणार आहे आणि हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला. आणि अजून कुठले कुठले ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील मला ते पण सांगा आणि तसेच मी तुमच्यासाठी म्हणजे ब्लॉग घेऊन येत जाईल. तर नक्की मला सांगा की कुठले ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील अजून. तर असंच खूप सारं प्रेम राहू द्यात, सपोर्ट राहू द्यात. तर thank you for watching आणि असंच प्रेम राहू द्यात. चलो आता जेवण करून घेते. तर इथेच माझा छानसा दिवस संपवते. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया. उद्याच्या दिवसासाठी आपण सो शुभरात्री सगळ्यांना. Bye bye, good night, Sweet dream.
Good night. Sweet dream.
Keep supporting आणि thank you for watching.
आणि Like, subscribe, share.
Bye. Yes, माझ्या पिल्लूंचे पण सगळ्या अपेक्षा आहे की माझ्या मम्माचा चॅनल ग्रोथ झाला पाहिजे आणि खूप सारं ते मला पण म्हणजे मला हेल्प करतात की म्हणजे ते बघतात यूट्यूबला की सगळेजण यूट्यूब म्हणजे नाही का ब्लॉगिंग वगैरे करतात, तर ते म्हणतात मम्मा तू कर वगैरे. सो नक्की सपोर्ट करा. बाय.